श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि दोन ऑक्टोबरला सर्व पित्रे अमावस्याही आहे. सर्व पित्रे अमावस्येला पितृपक्ष हा संपेल आणि त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून नवरात्र हे सुरू होईल. पितृपक्ष हा आपल्या पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ हा मानला आहे. पितृपक्षामध्ये आपले पितर हे आपल्या पृथ्वीतलावर येत असतात आणि ते बघत असतात की माझी सेवा माझा वंशज हा करत आहे की नाही. आपल्या पितरांची, आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी पितृपक्षाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. इतर वेळेस तर आपण आपल्या पितरांची सेवा ही आपल्याकडनं जास्त काही होत नाही, पण या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा ही आपण करायचीच असते की जेणेकरून या सेवेने आपले पितर हे संतुष्ट होतील, तृप्त होऊन ते आपल्या जगात जातील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादाने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. रामायण आणि महाभारत यामध्ये सुद्धा पितृपक्ष, श्राद्ध आणि तर्पण यांचा उल्लेख आहे. असं म्हणतात की पितृपंधरवाड्यामध्ये आपले पूर्वज हे आपल्या धर्तीवर येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन ते निघून जातात. पितृदोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा कालावधी, पितृपक्षाचा हा जो काही कालावधी आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रामध्ये सुद्धा तीन ऋण सांगितलेले आहेत. त्यामध्ये पहिला आहे तो देवऋण, दुसरा आहे तो ऋषीऋण आणि तिसरा आहे तो पितृऋण. आपल्याला जर आपल्या पितरांच्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल, आपल्या पितरांचे ऋण हे जर आपल्याला फेडायचे असेल, त्यांच्या संदर्भात काही जर करायचं असेल तर त्या सर्वांसाठी हा पितृपंधरवाडा अत्यंत उत्तम काळ हा मानला जातो. ज्याप्रमाणे हा पितृपंधरवाडा आपल्या पितरांच्या सेवेसाठी आणि त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो, त्याचप्रमाणे आपल्या घराण्याला जो काही पितृदोष हा लागलेला असेल तर तो नष्ट होण्यासाठी सुद्धा काही महत्त्वपूर्ण उपाय करण्यासाठी हा पितृपक्षाचा पंधरवाडा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आपल्या पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय हे आपण या पितृपक्षामध्ये करत असतो. तर असाच एक अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काळ्या तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या पितृपक्षामध्ये करायचा आहे आणि हा उपाय कसा करायचा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांच्या काळामध्ये आपल्याला एकदा तरी अशा ठिकाणी काळे तीळ हे अर्पण करायचे आहे की जेणेकरून या ठिकाणी काळे तीळ हे अर्पण केल्याने आपल्याला जो काही पितृदोष आहे, आपल्या सात पिढ्यांचा जो काही पितृदोष आपल्याला लागलेला असेल तो दूर होईल, आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल, संपूर्ण घराची भरभराट होईल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्या घरातील व्यक्तींना यश मिळेल. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांच्या काळामध्ये आपण जर आपल्या पितरांची सेवा केली तर आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि तृप्त होऊन ते आपल्याला आशीर्वाद देऊन आपल्या या जगातून त्यांच्या जगामध्ये परत जातात.
आपल्याला प्रत्येकालाच थोड्याफार प्रमाणात पितृदोष हा असतोच आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनेक समस्यांना सामोरं हे जावं लागतं. आणि हा पितृदोष जर आपल्या घराला असेल तर आपल्या कुटुंबाची कितीही केलं तरी प्रगतीही काही होत नाही. मुलांचे विवाह जुळण्यात अडचणी येतात किंवा झालेलं लग्न हे घटस्फोटापर्यंत पोहोचतं. मुलांचा संसार हा सुखाचा होत नाही. विवाहित दाम्पत्यांना संतती होत नाही किंवा जर संतती झाली तर ती लगेच मरण पावते. आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती होत नाही. त्यांच्या नोकरीमध्ये, करिअरमध्ये अनेक अडचणी या त्यांना येतात. करत असलेल्या नोकरीमध्ये त्यांची प्रगती होत नाही. नोकरीमध्ये अनेक समस्या निर्माण होतात किंवा जर एखादा छोटासा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये अपेक्षित यश हे मिळत नाही. आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. हातात घेतलेल्या कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नाही. घरामध्ये विनाकारण वादविवाद, भांडणं, कलहही होतात. घरामध्ये खूप संपत्ती, पैसा असूनही घरामध्ये सुखशांतीचा अभाव असणं, सततचं आजारपण हे आपल्या घरामध्ये असणं, आपल्या घरामध्ये पैसा हा न टिकणं, तर ही जी काही आहे तर ती सर्व पितृदोषाचीच लक्षणं आहेत. आणि या पितृदोषामुळे आयुष्यभर आपल्याला अनेक संकटांना सामोरं हे जावं लागतं. पण जर आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं श्राद्ध, पिंडदान, तर्पण हे जर केलं आणि त्यासोबतच जर काही उपाय केले तर आपल्याला असलेला हा जो पितृदोष आहे तो नष्ट होतो. पितृदोषापासून आपली सुटका होते. आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. ज्या काही संकटांचा सामना आपण करत असतो ते सर्व संकट दूर होतात. तुमच्याही घरामध्ये जर यापैकी कोणतं एखादं पितृदोषाचं लक्षण असेल किंवा यापैकी एखादी समस्याही तुमच्या घरामध्ये असेल तर मी तुम्हाला आज जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला जरूर या पितृपक्षामध्ये करायचाच आहे. आणि हा जो काही उपाय आहे जो मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, हा उपाय जर तुम्हाला अगदी रोज करता आला तर अतिशय उत्तम, नाहीतर या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये एकदा तरी हा उपाय तुम्ही नक्की करा. एक दिवस हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे तर या पितृपक्षामध्ये आपल्याला पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे हे परिधान करायचे आहे आणि त्यानंतर एक भांडं आपल्याला घ्यायचं आहे. मग इथे तुम्ही एक तांब्याचा कलश घेतला तरीसुद्धा चालेल किंवा स्टीलचा कलश घेतला तरीसुद्धा चालेल. आणि हा कलश घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरायचं आहे आणि तसंच या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ हे टाकायचे आहेत. आणि त्यानंतर हे काळे तीळ घातलेलं जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या घरापाशीच उभं राहून दक्षिण दिशेकडे तोंड करून हे जे पाणी आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली जाते. दक्षिण दिशेकडूनच आपले पितर हे येत असतात असं म्हटलं जातं. ज्याप्रमाणे आपण सूर्याला अर्घ्य देतो त्याचप्रमाणे दोन्ही हातांमध्ये हा कलश धरून आपल्याला या कलशातल्या पाण्याने आपल्या पूर्वजांना दक्षिण दिशेकडे तोंड करून हे जल अर्पण करायचं आहे. आणि आपण हे जल जेव्हा आपल्या पितरांना अर्पण करू तर तेव्हा आपल्याला ओम पितृदेवतायै नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि या मंत्राचा जप करत हे जल आपल्याला आपल्या पितरांना अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जात असल्याने जर या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये आपण जर हे काळे तीळ घातलेले जल जर आपण आपल्या पितरांना अर्पण केलं तर कितीही खडतर जर पितृदोष आपल्या घरामध्ये असेल तर तो नक्कीच दूर होतो. आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी समस्या या सुरू आहेत तर त्या पितरांच्या आशीर्वादाने दूर होतात. आणि हा उपाय करत असताना तो आपल्या घरातील कर्त्या पुरुषानेच करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार जेव्हा आपल्या घरामध्ये पित्र हे घातले जातात किंवा पिंडदान श्राद्ध हे केलं जातं तेव्हा आपल्या घरातला जो कोणी मोठा मुलगा असतो तर त्याच्याच हातून हे कार्य केलं जातं. त्यामुळेच आपल्या घरामध्ये जो कोणी कर्ता पुरुष आहे तर त्यानेच हा उपाय करायचा आहे. पण समजा दोन भाऊ आहेत आणि दोघांचेही लग्न हे झालेले आहेत आणि दोघेही वेगवेगळे राहत आहेत तर अशा वेळेस दोघं भावांनीही हा उपाय करायचा आहे. पितृदोष हा आपल्या कुटुंबाला लागत असतो आणि जर आपल्या कुटुंबाला पितृदोष हा जर लागला तर त्याचे भयंकर वाईट परिणाम हे संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागत असतात. त्यामुळे दोघंही भावंडांनी हा उपाय नक्की करायचा आहे. एका घरामध्ये जर तीन चार अशी कितीही भावंड जरी असली आणि ती वेगवेगळी राहत असली तर त्या प्रत्येक भावंडाने हा उपाय करायचा आहे. म्हणजेच पितृदोषामुळे जो काही त्यांच्या कुटुंबाला त्रास हा होत असेल तर तो दूर होईल. आणि हा जो काही उपाय आहे तर या पितृपक्षामध्ये तुम्ही अगदी रोज पंधरा दिवस केला तर अतिशय उत्तम, नाहीतर एक दिवस तरी करण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याचप्रमाणे तुमच्या घराजवळ जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाला सुद्धा तुम्हाला एका कलशामध्ये शुद्ध पाणी घेऊन त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून हे काळे तीळ मिश्रित पाणी जे आहे ते त्या पिंपळाच्या झाडाला पितृपक्षामध्ये दररोज सकाळी अर्पण हे करायचं आहे. या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं. आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काळ्या तिळाचा वापर हा केला जात असतो आणि आणि काळे तीळ हे आपल्या पितरांना अत्यंत प्रिय आहेत. पितरांची सेवा करत असताना काळ्या तिळाचा वापर हा केला जात असतो. आणि असे काळे तीळ मिश्रित जल जर आपण पिंपळ वृक्षाला अर्पण केलं तर आपले पूर्वज हे आपल्यावर प्रसन्न होतात. काळ्या तिळापासून बनवलेला पिंड हा मृत व्यक्तीला अर्पण केल्याने त्या व्यक्तीला मोक्ष हा प्राप्त होत असतो. काळ्या तिळाशिवाय आपल्या पितरांची कोणतीच सेवाही पूर्ण होत नाही. त्यामुळे काळ्या तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला जरूर करायचा आहे. पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये हा उपाय एकदा तरी तुम्ही नक्की करा. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळ्या तिळांचा कोणता प्रभावी उपाय आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला करायचा आहे, आपल्याला जो काही पितृदोष आहे तो दूर होण्यासाठी काळ्या तिळाचा उपयोग आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.